फडणवीसांना स्मृतिभ्रंश झालाच आहे, कारण त्यांना मुख्यमंत्री पदावरून हाकलून लावल्यानंतर त्यांना आता पाठीमागचं काही आठवण असं झालेलं आहे. म्हणून त्यांनी त्यावेळचे मा पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी, माननीय मुरली मनोहर जोशी, माननीय लालकृष्ण अडवाणी यांनी केलेलं भाष्य आणि ते पाडलं हे शिवसैनिकांनीच पाडलं, हे जे त्यांच्या मा तुका तोंडातून बाहेर पडलेली वाक्य जर ऐकली तर त्यांना कळून चुकेल. त्यामुळे आम्हाला फोटो देण्याची गरजच नाही. दीपक केसरकर आणि उदय सामंत हे दोन्ही बाडगे जे आहेत त्या बाडग्यांना बाडगा अधिक कोडगा जसं म्हणतो तसं हे आहे. त्यामुळे ते तुम्ही ज्यांनी आजपर्यंत अनेक पक्षांतर केली, वेगवेगळ्या पक्षांच्या डबक्यामध्ये उडी मारून आपला राजकीय स्वार्थ साधला, त्यांना फक्त आरोप करण्यासाठी उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांच्या पलीकडे कोण नाही आहे. उदय सामंतांचे उदय म्हणजे उदय सामंतांचा उल्लेख सध्या निरुद्योगी मंत्री म्हणूनच मला करावा लागेल, कारण उद्योगमंत्री पदाचा कारभार घेतल्यानंतर उदय सामंतांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातले उद्योग गुजरातकडे पाठवण्याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही आहे. स्वतःच्या मतदारसंघातला जे के फाईल सुद्धा डुबला गेला, त्याला हातभार लावला नाही. त्यानंतर वेदांता वेदांता फॉक्सकॉन वगैरे वगैरे जे प्रकल्प कसे गेले ते त्यांना त्यांना खरं म्हणजे अजून किती शब्दामध्ये सांगितलं तर कळेल, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. केवळ आणि केवळ हुजरेगिरी हुजरेगिरी करायची, लाचारी करायची, या पलीकडे उदय सामंत काही करू शकत नाही. वेंगुर्ल्याचा सबमरीन प्रकल्प गुजरातला घालवल्याचं पाप तुम्ही जर आदित्यजी ठाकरेंवर फोडत असाल तर यांच्यासारखा निर्बुद्ध मंत्री यापूर्वी ह्या राज्याला मिळाला नाही असं मला म्हणावं लागेल. अगोदर अजून एक खुलासा करतो. आता महाराष्ट्राचं भूषण म्हणून ज्या उद्योगाकडे पाहिलं जात होतं महानंदा म्हणून, दूध प्रकल्पातली एक महत्वाचे महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून तो उभा केला गेला आणि महानंदा एक अभिमानाने पश्चिम द्रुतगती राज्यमार्गावर उभे राहिलेले आहे. त्याची एक शाखा कणकवलीमध्ये सुद्धा होती. आज ह्या मिंदे सरकारने हा महानंदा गुजरातच्या अमूलला देण्याचा घाट जो घातलेला आहे तो घाट पूर्ण करण्यासाठी महानंदा आता एन डी डी बीच्या माध्यमातून तो एन डी डी बीकडे चालवायला द्यायचं आणि काही दिवसानंतर त्या अमूलच्या घशामध्ये महानंदा घालायची, हा कपट हे कपट कारस्थान आता या मिंदे सरकारने सुरू केलेलं आहे. जवळजवळ त्या महानंदा डेअरीच्या पेक्षाही महानंदा डेअरीची असलेली मालमत्ता, शेकडो एकरची मालमत्ता, या मालमत्तेवर गुजरातचा आणि गुजरातच्या अमूलच्या अमूलचा डोळा असल्यामुळे त्या अमूलच्या घशामध्ये घालण्यासाठी एन डी डी बीच्या मार्फत अमूलला घालण्याचा, अमूलच्या घशात महानंदा घालण्याचा डाव हा आखला गेलेला आहे. परंतु कोणत्या परिस्थितीमध्ये यांना महाराष्ट्रातून शेकडो प्रकल्प मोठमोठे गुजरातच्या घशात जात आहेत, त्याची यांना ना खंत, ना लाज, ना शरम. उलट काही झालं तरी आदित्य ठाकरेंच्या नावावर खापर फोडण्याचा एकमेव धंदा ह्या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत करतायत. बाकी दुसरं काय त्यांच्या हातात राहिलेलंच नाहीये. रेसकोर्सची जागा घशात घालायचा प्रयत्न चाललेला आहे, मानखुर्दची जागा घशात घालायचा प्रयत्न केला चाललाय. धारावीसारखी सहाशे त्रेपन्न एकर जमीन अदानीच्या घशात घालून जेणेकरून भाजपाचं भलं करून घ्यायचं हे सध्या षडयंत्र चाललेलं आहे. आणि अख्खी मुंबईच म्हणजे धारावीच्या सहाशे त्रेपन्न एकरवर संपूर्ण मुंबई महानगरपालिका क्षेत्र हे अदानीच्या मालकीचं करून देण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात मुंबई महामुंबईतली मोकळी असलेली जागा, ज्याला ओपन स्पेस म्हणतो, या सर्व ओपन स्पेसच्या संदर्भात सध्याचं मिंदे सरकार भारतीय जनता पक्षाच्या टोळक्यांकडून ज्या मार्गदर्शक सूचना मिळतात त्याप्रमाणे काम करतंय आणि मुंबईवासियांच्या जीवनाशी खेळण्याचं काम करतंय. उद्धवजी ठाकरेंच्या सांगण्यानुसार पाचशे चौरस फुटापर्यंत माफ केलेला मालमत्ता कर्ज होता, तो शिंदे सरकारने भारतीय जनता पक्षाच्या सांगण्यानुसार जवळजवळ चाळीस टक्के अधिक वाढ केली आणि मुंबईकरांची लूट करायचं सुरुवात केलेली आहे. त्यांची चर्चा मार्चच्या पंधरा तारीखपर्यंत चालू राहणार आहे. तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला किंवा शिंदे गटाला ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार मिळत नाही, ही सत्यस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आदित्यजी ठाकरेंच्या नावावर तुम्ही दगड फोडण्यापेक्षा स्वतःच्या बुडाखाली काय जळतंय ते आधी बघा. त्यांचा दावा हा फोल ठरणार हे काही दिवसामध्ये दिसून येईल. आता आता फक्त ज्या वेळेला निवडणुकीचे जागा वाटपाचा प्रश्न येईल त्यावेळेला शिंदे गट विरुद्ध अजितदादा गट, अजितदादा गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष असे एकमेकाच्या उरावर बसतील आणि एकमेकाला संपवण्याचा ते प्रयत्न करतील. उद्धवजी ठाकरेचा आणि आघाडीचा आमदार निवडून आणणार म्हणजे आणणार सावंतवाडीमध्ये, इथे सुद्धा, रत्नागिरीमध्ये सुद्धा, रत्नागिरी विधानसभेमध्ये सुद्धा आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याच्या लोकांना घरी बसवणार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीचा आमदार निवडून आणणार. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये किमान तीस खासदार हे इंडिया आघाडीचे असतील. त्यांचा नेहमीचा धंदा असतो. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शरद पवार साहेबांकडून एबी फॉर्म घेतला आणि शिवसेनेमध्ये उडी मारली. आता सुद्धा इकडचा एबी फॉर्म घेणार आणि भाजपकडे उडी मारणार. जलजीवन योजना फक्त जाहीर केली गेलेली आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या शेअरिंगमध्ये आणि अनेक गावांनी त्यांना संमती दाखवलेली आहे. प्रत्येक घरोघरी ते नळ पोचवणारी ती योजना आहे, त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु दुर्दैवाने आजच वर्तमानपत्रामध्ये ज्या जी बातमी आलेली आहे त्याच्यामध्ये जलजीवनला अपेक्षित असलेला निधी न मिळाल्यामुळे ठेकेदारांनी बऱ्याच ठिकाणी कामं बंद करून टाकलेली आहेत. त्यामुळे जलजीवन हे बुडीत खाती निघते का असे शंका निर्माण झालेले. आजच सकाळी वर्तमानपत्रांनी त्याची बातमी सुद्धा केलेली आहे. जलजीवन मिशनची कासवगती. आमची सर्वोच्च न्यायालयाकडे नक्कीच आम्ही आशावादी आहोत. सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय नक्की मिळेल, यांच्या न्यायालयात न्याय मिळेल की नाही शंका आहेच.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.